संजय राऊत जळगाव जिल्हा दौऱ्यावर येत आहे उद्या.
संजय राऊत येत आहे.
हा, येऊ द्या, येऊ द्या, वाट बघतो त्यांची.
भाऊ, आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने ठाकरे गट काही प्लॅनिंग करणार आहे असं बोललं जात आहे. तुम्ही कसं पाहता या दौऱ्याकडे?
ठाकरे गटाचं राहिलं काय, राहिलं काय प्लॅनिंग करायला? ते संजय राऊत करेल प्लॅनिंग, पडायचं कसं काय पडायचं त्यांना.
भाऊ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांच्या कार्यपद्धतीचं कौतुक केलं आहे की शरद पवार जय पराजयाचा विचार करत नाही, ते सातत्याने काम करत असतात.
आपली काय तयारी असणार हो? शरद पवारांचं कौतुक केलेलं आहे, न करता काम करत असतात.
सत्य आहे, जरी किती वय झालं असलं तरी आपल्या लोकांशी देणं लागतं, या हिशोबाने ते लोकांचे कामं करत असतात. विरोधी पक्षात जरी असले तरी त्या या देशाचे आणि राज्याचे नेते आहेत. आणि मला तरी असं वाटतं राजकारणा ठिकाणी राजकारण, पण जय पराजय सोडता ते दुसऱ्या दिवसापासून कामाला लागले आणि तेही 85व्या वर्षी, कौतुकास्पद बाब आहे, त्यात काही चुकीचं नाही आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजून असं म्हटले आहे की 2019 मध्ये उद्धव ठाकरेंनी आम्हाला धोका दिला, कुणाची हाताची घडी घालून बसत नाही, राजकारणात जीवनात जिवंत राहण्यासाठी आपली वाट शोधावी लागते.
भाऊ भाऊ
आता बघा, आता ते दिवस संपलेले आहे, आता 29ची वाट बघतोय आम्ही. चला
भाऊ भाऊ, आज सहकार मंत्री आले गुलाब.
सहकार भाऊ, महिलेची रस्त्यात प्रसूती झाली आहे, आरोग्य यंत्रणा विस्कळीत आहे.
चला, अरे चला चला चला, दिलं मी ते दिलं दिलं, चला.